नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आज वास्तूविषयी बोलणार आहे आणि मनी पॉवर, मनी पॉवरची दिशा आपल्याला काय सांगतं, कारण खूप जण एकच प्रश्न विचारतात कधी पण, ताई आम्हाला लोन घ्यायचं आहे, घरासाठी लोन घ्यायचं आहे, गाडीसाठी घ्यायचं आहे, स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण लोन पास होत नाही आहे, आम्हाला लोनच मिळत नाही आहे, ती बँक आम्हाला उभंच करत नाही आहे, आम्ही काय करायला पाहिजे आणि आम्ही ई एम आय भरायला तर तयार आहे. तर आज मी आपल्या घरामधलं वास्तूनुसार कोणत्या दिशा आहे की त्या दिशेमध्ये तुम्ही काही रेमेडी, काही उपाय केल्यामुळे तुम्हाला रिझल्ट मिळेल. नॉर्थ ईस्ट, नॉर्थ ईस्ट म्हणजे उत्तर आणि पूर्व दिशा. आता उत्तर दिशा काय आहे? उत्तर दिशा कुबेर भगवानांची आहे. आपल्याला पैसा पाहिजे ना, कुबेर भगवानांकडनं म्हणतात ना, कुबेर भगवान आणखीनही त्यांचा घालाच भरत आहे, जे काही असेल ती त्यांची कथा. मग तुम्हाला पण पैसे पाहिजे बँकेकडनं. काय करायचं, आपल्या घराची नॉर्थ आणि ईस्ट, उत्तर आणि पूर्व दिशेच्या तिथे ज्या बँकेकडनं तुम्हाला लोन पाहिजे त्या बँकेचं एका चिठ्ठीवर नाव लिहायचं, नाहीतर त्याचा फोटो असेल तो चिपकून द्यायचा आणि तुमची इच्छा लिहायची त्याच्यावर. लगेच काही दिवसामध्ये तुमचे कामं होतील. पण तुम्हाला स्वतःला प्रयत्न सुद्धा करावा लागेल. तुम्ही तुमच्या हिलिंग पॉवर आहे, कारण तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. तुम्ही त्या भिंतीवर लावलाय ना की तुम्हाला लोन पाहिजे की बाबा माझं हे काम झालं पाहिजे या बँकेच्या थ्रू, तर नॉर्थ आणि ईस्टला त्याचा फोटो लावून द्या आणि तुमची जी अफर्मेशन आहे ती त्याच्यावर लिहा. आता सेकंड, खूप जण म्हणतात की आमची फॅक्टरी आहे पण आम्हाला ना मजुरांचा सपोर्ट नाही आहे, जे आमच्या हाताखाली काम करतात, आमचं शॉप आहे आणि जसं एक्झाम्पल बघितलं तर जसं मला आता कोणाची गरज आहे पण माझ्या हाताखाली कोणी मिळत नाही, परफेक्ट काम करणारं मिळत नाही, या मला लुटून निघून जाईल, या माझ्या मागे माझेच गॉसिप करेल, तसं मला सपोर्ट नाही आहे. तुम्ही तुमच्या स्टाफचा आणि तुम्ही त्यांच्यासोबत बसलेले असा फोटो नॉर्थ ईस्टला लावणं सुरू करून द्या. एक फोटो लावून द्या, फॅक्टरी असेल, दुकान असेल, तिथे पण तुम्हाला पब्लिकली पब्लिकली जो सपोर्ट असतो तो मिळणं सुरू होऊन जाईल. तो सपोर्ट मिळाला तुम्हाला, आपण म्हणतो ना, हे अशी घट्ट एक साखळी तयार होत असते. म्हणून तुम्हाला पब्लिकली सपोर्ट मिळण्यासाठी तुमच्या स्टाफचा आणि तुमचा फोटो नॉर्थ ईस्टला लावणं सुरू करा. याने तुम्हाला दिसेल की तुमच्या सगळ्यांमध्ये एकोपा आहे. म्हणजे जो मालक आहे ना त्याला ही भीती नाही राहणार की यांच्याकडनं मला काही शत्रुत्व आहे का, तर बिलकुल नाही. म्हणून वास्तूमध्ये या काही रेमेडी असतात आपल्यावर काम करतात. आणि मी परत एक वेळा सांगते, मला खूप जण लगातार प्रश्न करतात की ताई आमचं Vastu असं आहे, किचन असं आहे, देवघर असं आहे, काहीतरी सांगा. मी वास्तुतज्ञ आहे, मी व्हिजिट घेते. आता जसं मी पुण्यात राहते, तुम्ही कुठेही राहो, मी तुमच्या फॅक्टरीवर, घरामध्ये, तुमच्या शॉपला तिथे येऊन तुम्हाला गाईड करते, तुम्हाला मार्गदर्शन करते. ज्यांनाही वाटत असेल त्यांनी माझी वास्तूची व्हिजिट बुक करू शकता. मी लगातार सांगते, फक्त एवढ्या जणांना मला सांगणं होत नाही, म्हणून जसं होईल तसं व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी अपलोड करत असते. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुम्हालाही काही डाऊट असतील ना वास्तूविषयी तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. जसं जमेल तशी मी व्हिडिओ शूट करणं तयार करते.